हा एक आमचा छोटा आंबा, गावरान आंबा. ह्यो गावरान गावरान कोय लावलेली आंबा आहे. कोय लावली होती आम्ही आणि त्याचा आंबा उगवून आला आहे मस्तपैकी. अजून एक होता बरं का, तो पण दाखवतो तुम्हाला. जर असेल तर, त्याला जर राखला असेल तर. पाणी भरलं आता, फुल पाणी भरलं, टिपाड भरलं सगळं. हा कूड करायचा आहे बघा, ह्याचं काम पेंडिंगला आहे. काही दिवसांनी ह्याचा ब्लॉग येईन तुम्हाला. ही काम पेंडिंगला आहे. इथंच होता बरं का, इथं आसपास काढला असं नांगरेटीमध्ये काही. आता परत रिकन्स्ट्रक्शन करायचे. ही बघा फुलं कशी दिसतात मित्रांनो. हा वेल आहे दोडक्याचा. दोडकं जर इथं सापडलं तर काय आणायची गरज नाही, दोडकं महाग आहे. मी लावला होता दोडक्याचं येल. मला लय येल लावायची सवय आहे, बी लावायची, येल लावायची. बी लावलं की येतंय उगवून लगेच पाटकीने. काय पाणी भेटलं की आलंच. अजून नाही लागलं बरं का, लागेल. चला एक झलक रानाची आमच्या. चला आता घरी आपण निघालो घरी. आपल्याला 2 पपया दिलेत बरं का खायला. चला आता घरी गेल्यावर जरा थोड्या वेळाने 1-2 दिवसांनी पिकतील ते, जरा डोळा पडलेला आहे, नंतर खाऊत आपण. इकडे बघा रानातलं असं वातावरण आहे, गाई गुरं, रानात खरं जीवन आहे निवांत. कुणाचं एक नाही दोन नाही, आपलं निवांत. वाडं बिडं मस्तपैकी कशी बाग, कारंज, रामफळ, सीताफळ, सीताफळ, रामफळ दाखवायचं राहून गेलं तुम्हाला, परत दाखवीन. आता चाललो घरी, परतच्या वेळेस दाखवतो. हादगा, पांढरा हागदा, हादगा, हादगा, हागदाच बोललो <laughs> हादगा. ही बघा फुलं कशी दिसतात.
कसे फुल पिंक आणि रेड छान दिसतंय का? अशी झाडं लावायची आपल्याला रानात आल्यावर राहायला मस्तपैकी धिंगाणा करायचा, धिंगाणा. इतकी झाडं लावायचेत की लय झाडं लावायचेत मरणाची. ही शिंदे वस्ती या, shindevasti.com. कसं आहे रानातलं जीवन, घरं बिरं टाकाटक मस्तपैकी हवेशीर. माणसं राहणं प्रिफर करतात गावाला. गावालाच खरं जीवन आहे. शहरात काय आहे? शहरात नुसतं धकाधकीचं जीवन आहे. काय म्हणता मित्रांनो, खरं आहे का नाही? हे असं पाहिजे मस्तपैकी निवांत. कसं आहे झेंडू बघितला का? झेंडू कसा आहे? झेंडू कसा आहे? बल कसा आहे? मोठाची मोठा गाडी. नारळ बघा, नारळ. ओके बाई, मस्त पैकी झेंडू मस्त दिसतो, एक नंबर. खतरनाक दिसतोय, खतरनाक. टाकी कसं आहे? ही जुनी टाकी. आम्ही इथून पाणी भरून न्यायचं आधी, खूप वर्षापूर्वी. चला आता हा मार्ग आपला सरळ घरी. हां, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल बघत चला. गावाकडचे ब्लॉग, गावाकडचं जीवन तुम्हाला बघायचं असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आवडलं तर लाईक करा. आणि आवडेल असंच आपण बनवतो, त्यामुळं लाईक कराच. चला तर मग भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. आणि असाच सपोर्ट असू द्या आणि सपोर्ट करा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.